आज आपण खग्रास चंद्रग्रहण कधी आहे, कोणत्या प्रदेशात हे ग्रहण दिसणार आहे, विशेषतः भारत देशामध्ये हे ग्रहण दिसणार आहे की नाही, त्याचा पुण्यकाल नेमका कोणता आहे, बालवृद्ध आजारी व्यक्तींनी ग्रहणाचे वेध कधीपासून पाळावेत, ग्रहणामध्ये आपण काय करावे, तसेच 12ही राशींना या ग्रहणाचे कसे फल आहे त्याची संपूर्णपणे माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तत्पूर्वी Pravin K Pathak Guruji या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे, BELL ICON press करावी, म्हणजे अशीच वेळोवेळी माहिती आणि त्या माहितीचे सर्वप्रथम नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. तसेच आपले इंस्टाग्राम पेज आणि फेसबुक पेज आपण फॉलो करावे, त्याची लिंक आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत. तर आजच्या या विषयाला आता आपण सुरुवात करूयात. 7 सप्टेंबर 2025 भाद्रपद शुक्ल पौर्णिमा या दिवशी खग्रास चंद्रग्रहण आहे. संपूर्ण भारत देशामध्ये हे खग्रास चंद्रग्रहण दिसणार आहे. भारत देशामध्ये हे ग्रहण आपण पाळावे. खग्रास चंद्रग्रहण दिसणारे प्रदेश कोणते आहेत ते आता आपण पाहूयात. भारतासह संपूर्ण आशिया खंड, आफ्रिका खंड, संपूर्ण Europe, Australia, New Zealand, Norway, Antarctica या प्रदेशात हे ग्रहण दिसेल. हे खग्रास चंद्रग्रहण या दिवशी रात्री 9:57 सुरुवात होईल आणि मध्यरात्री 1:27 संपेल. एकूण या ग्रहणाचा पर्वकाळ 3.5 तास आहे. ग्रहण स्पर्शापासून ग्रहण मोक्षापर्यंतचा काळ पुण्यकाल आहे. म्हणजेच रात्री 9:57 मध्यरात्री 1:27 काळ पुण्यकाल आहे. हे ग्रहण रात्रीच्या दुसऱ्या प्रहरात सुरू होत असल्याने 3 प्रहर आधी म्हणजेच दुपारी 12:37 ग्रहणाचे वेध ग्रहण मोक्षापर्यंत आपण पाळावेत. वेधकाळात स्नान, देवपूजा, नित्यकर्म, जप, श्राद्ध ही कर्मे करता येतात. वेधकाळात भोजन निषेध आहे, म्हणून अन्नपदार्थ खाऊ नये. मात्र वेधकाळात इतर आवश्यक असे पाणी पिणे, मलमूत्रोत्सर्ग, झोप घेणे ही कर्मे करता येतात. बालवृद्ध, आजारी, अशक्त व्यक्ती विशेषतः गर्भवती स्त्रियांनी संध्याकाळी 5:15 पासून ग्रहणाचे वेध पाळावेत. ग्रहण पर्वकाळात म्हणजेच रात्री 9:57 मध्यरात्री 1:27 पाणी पिणे, झोपणे, मलमूत्रोत्सर्ग ही कर्मे आपण करू नयेत. या संपूर्ण खग्रास चंद्रग्रहण पर्वकाळामध्ये आपण काय करावे ते पाहूया. ग्रहण स्पर्श होताच आपण 9:57 स्नान करावे. पर्वकाळामध्ये देवपूजा, तर्पण, श्राद्ध, जप, होम हवन, दान ही कर्मे आपण करावीत. पूर्वी घेतलेल्या मंत्राचे पुरस्चरण चंद्रग्रहणात करावे. ग्रहण मोक्षानंतर म्हणजेच मध्यरात्री 1:27 आपण स्नान करावे. ग्रहणामध्ये झोप, मलमूत्रोत्सर्ग, भोजन, कामविषय सेवन ही कर्मे करू नयेत. अशौच असल्यास ग्रहणकालात ग्रहण संबंधी स्नान दान करण्यापुरती शुद्धी असते. आता आपण पाहूयात खग्रास चंद्रग्रहणाचे मेष ते मीन बाराही राशींना कसे फल आहे? मेष, वृषभ, कन्या व धनु या राशींना शुभ फल आहे. मिथुन, सिंह, तुला, मकर या राशींना मिश्र फल आहे. कर्क, वृश्चिक, कुंभ व मीन या राशींना अनिष्ट फल आहे. ज्या राशींना अनिष्ट फल आहे तसेच विशेषतः गर्भवती स्त्रियांनी हे ग्रहण पाहू नये. या चॅनलला आपण SUBSCRIBE करावे. धन्यवाद.